जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म गेलेले आहे यासाठी आपण व्हिडिओ आणलेला आहे आणि सर्व माहिती आपण प्रूफसहित देणार आहे. हे जे पण आपण तुम्हाला फॉर्म दाखवणार आहे ते काल सकाळी 6:30च्या दरम्यान हे फॉर्म भरलेले आहे. ठीक आहे, काल सकाळी, ठीक आहे, 6 AMपर्यंत, 6:30 AMपर्यंत हे फॉर्म भरला आहे. तर पहिला जो घटक आहे तो आहे पुणे ग्रामीण, पुणे रेल्वे सॉरी रुरल. आणि इथे टोकन नंबर गेला होता काल सकाळी 6:30च्या दरम्यान 4730 आणि अर्ज क्रमांक गेलेला होता पुरुषांचा 3711. आणि मी कालच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 11पासून जे सिरीज सुरू होते ते पुरुष उमेदवारांची सुरू होते. त्यानंतर आणखी याचा प्रूफ दाखवतो. टोकन नंबर लक्षात ठेवा 4730. ठीक आहे, कारण की आपण कोणती फेक न्यूज, कोणती फेक अपडेट कधी देत नसतो. बघा, हा टोकन नंबर आहे 4730. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा, नेक्स्ट जो घटक आहे, पुढील जो घटक आहे तो आहे SP Ahilyanagar. Ahilyanagar साठी टोकन नंबर काल गेलेला होता सकाळी 6 ते 6:30 दरम्यान 4831. ठीक आहे, आणि अर्ज क्रमांक आहे 3837 आणि हा सुद्धा पुरुष उमेदवाराचा आहे, कारण की इथे 11 आहे. मी हा व्हिडिओ यासाठी बनवलेला आहे की खूप काही विद्यार्थ्यांनी मोठे मोठे घटक म्हणजे जिथे 500च्या वर जागा आहे ते घटक सोडून छोट्या घटकामध्ये भरपूर असे फॉर्म भरलेले आहे. याचं कारण आता मला अजूनपर्यंत कळलेलं नाही आहे की तुम्ही छोट्या घटकामध्ये फॉर्म भरून स्वतःचं कॉम्पिटिशन हे खूप वाढवलेलं आहे, कारण की इथे काम त्यांचंच होऊ शकते ज्यांचं 41 प्लस ग्राउंड असणार. ठीक आहे, कमीत कमी तुमचं ग्राउंड 39 तरी पाहिजे, तेव्हाच तुमचं छोट्या घटकामध्ये काम होणार आहे. आणि तुम्ही मोठ्या मोठ्या जागा सोडून ठाणे शहर, ठाणे ग्रामीण, त्यानंतर मीरा भाईंदर, नवी मुंबई, मुंबई लोहमार्ग, पुणे शहर, नागपूर शहर, पुणे शहर हे घटक सोडून या छोट्या छोट्या घटकामध्ये का फॉर्म भरले अजूनपर्यंत मला कळलेलं नाही आहे. याचा आणखी तुम्हाला प्रूफ देतो, बघू शकता टोकन क्रमांक 4831, तुम्हाला झूमसुद्धा करून दाखवतो. बघा 4831. ठीक आहे, आता तुम्ही जिथे फॉर्म भरलेला आहे तिथे बघा, आणि हा फॉर्मसुद्धा आहे आपल्याकडे. बघा 3837 अहिल्यानगरचा आहे आणि टायमिंगसुद्धा बघू शकता 6:49ला तुम्हाला इथे फॉर्म भरलेला आहे. स्क्रीनशॉटसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ठीक आहे, बघू शकता, मी तुम्हाला अजून झूम करून दाखवतो. 3837 आणि 11पासून सिरीज सुरू होत आहे.
महिलांची ही 22पासून सुरू होते. ठीक आहे. तर बघा, मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगत होतो की मोठ्या मोठ्या घटकामध्ये खूप कमी फॉर्म जात आहे. त्याचं प्रूफसाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण की काल सकाळी हा फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही अर्जाची संख्या जर बघायला गेले तर भरपूर असे आणि इथे जेमतेम 73 जागा आहे अहिल्यानगरला आणि पुणे ग्रामीणला 69 जागा आहे. तिथेसुद्धा भरपूर असे फॉर्म पडलेले आहे. बघू शकता आपण 3711 भरपूर असे फॉर्म झालेले आहे. एका एका जागेसाठी भरपूर कॉम्पिटिशन झालेलं आहे. आता विद्यार्थ्यांनी कमी जागेमध्ये का फॉर्म भरलेला आहे हे त्यांनाच माहीत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.